ताई नमस्कार, काय नाव?
माया विनोद पोतकर.
मायाताई, मला सांगा, हा जो कार्यक्रम आता आपल्या सर्वांची लाडके किशोरदादांनी आयोजित केला, कसं वाटलं या हे कार्यक्रमाचं आयोजन?
खूप छान वाटलं आणि खास म्हणजे आम्ही या गावची नाही आहे, दौलताबादची, आम्ही माळेवाड्याची. त्यांनी आम्हाला संधी दिली, त्याच्यामुळे त्यांचे खूप खूप आभारी आहे.
आणि यापूर्वी कधी अशा कार्यक्रमात सहभागी झाला होता?
नाही, 7 वर्षानंतर आज फर्स्ट टाइम सहभागी झालो. शाळेत भरपूर कार्यक्रम, मॅरेज झाल्यापासून नाही.
सगळ्यात तोच आनंद तुमच्या चेहऱ्यावर दिसतोय. आणि तुम्हाला या जे कार्यक्रमाचं जे नियोजन वाटलं किंवा बऱ्याच जणी खेळ घेतल्या, खेळ खेळा खेळामध्ये जिंकल्या, तर कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
धन्यवाद. आणि किशोर भाऊसाठी दोन शब्द जर तुम्हाला बोलायचे झाले मनाभावातून, तर काय बोलाल?
हे आयोजन यांना खूप छान केलं. प्रत्येक महिलांना चान्स भेटो, म्हणजे घरचं रोज टेन्शन, हे करायचं ते करायचं, याच्या अतिरिक्त काहीच भेटत नाही महिलांना. आज त्यांना हा प्रोग्राम ठेवला म्हणून त्यांचे खूप खूप आभार.
आपल्या हक्काचा माणूस इंजिनियर किशोर भाऊ जाधव.